खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या अथक प्रयत्नांमुळे धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये विकासकामांना अखेर मुहूर्त मिळाला आहे. नगरोत्थान योजना दोन हजार चोवीस पंचवीस आणि खासदार स्थानिक विकास निधी दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत बोरसे नगर येथे रस्ता काँक्रिटीकरण आणि चंद्रोदय कॉलनी येथे रस्ता काँक्रिटीकरण व बंदिस्त गटार अशा एकूण पंचावन्न लाख रुपयांच्या विकासकामांचा भूमिपूजन सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. या महत्त्वपूर्ण विकासकामांचे भूमिपूजन माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या शुभहस्ते आणि खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. याप्रसंगी महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक एक मधील बोरसे नगर आणि चंद्रोदय कॉलनी परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून रस्ते आणि गटारीची मोठी समस्या होती. नागरिकांना यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. आज या विकासकामांच्या भूमिपूजनामुळे परिसरातील नागरिकांनी मोठा आनंद व्यक्त केला आहे.
रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले, त्यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन झालं, ते आपल्या या परिसरातील कर्तव्यदक्ष माजी आमदार आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष आदरणीय कुणाल बाबा पाटील. सांगितलं की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर गणेशोत्सवात इथे आरतीला बोलवलं होतं आणि पावसा पावसाळ्याचे दिवस होते, पाऊस येत होता. आरतीच्या तिथे जातानासुद्धा खऱ्या अर्थाने म्हणजे तिथपर्यंत गाडी जात नव्हती आणि पायी जायलासुद्धा त्रास होत होता. आरती झाल्यानंतर सर्व परिसरातील महिलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की या परिसरामध्ये रस्ते होणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण शाळेमध्ये सुद्धा लहान मुलांना जायचं असेल तर रस्ता बरोबर नसल्यामुळे खूप अडचणीचं होतं आणि ज्येष्ठ नागरिकांना देखील दवाखान्यात जायचं असेल, फिरायला जायचं असेल तर अडचण निर्माण होते. आणि त्यानंतर सन्माननीय कुणाल बाबा, रणजित राजा, आम्ही सगळे बसलो होतो. तर बाबांनी सांगितलं की या परिसरामध्ये हा जो भाग आहे वलवाडी परिसर, हा धुळे ग्रामीणमध्ये येतो, परंतु लोकसभेमध्ये हा आपल्या मतदारसंघामध्ये येतो. त्याच्यामुळे या परिसरामधले दुसरे जरी कामं झालेले नसतील तरी देखील रस्त्यांची आणि ड्रेनेजची कामं होणं हे अतिशय गरजेचं आहे. एकदा रस्त्यांची कामं झाल्यानंतर मग इतर कामं निश्चितपणे घेता येतील. आणि काटेंनी सांगितलं की त्यानंतर महानगरपालिकेमध्ये मिटिंग झाली, आयुक्त मॅडमला मी सांगितलं, त्यांनी अडीचशे ते तीनशे कोटींचं क म्हणजे निधी लागेल आणि एवढे पैसे महानगरपालिकेमध्ये नाही. तर त्यांना म्हटलं की तुम्ही प्रस्ताव तयार करून माझ्याकडे द्या, मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी त्या ठिकाणी करते. आणि नंतर दोन दिवसांनी सोनवाडी जामफळच्या कामासाठी मुख्यमंत्री आणि संबंधित मंत्री त्या ठिकाणी आले होते. तर तो जो प्रस्ताव त्यांनी दिला त्याच्यावरती मी कव्हरिंग लेटर देऊन मी मुख्यमंत्री महोदयांना पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु पाठपुरावा निश्चितपणे करावा लागणार आहे. आणि एक काम आपण यापूर्वी बाबा काँक्रिटीकरणाचं केलेलं आहे, आपल्याच हस्ते ते होतं, परंतु आपण पक्षीय कामामध्ये आपल्याला आपल्यावरती जबाबदारी होती म्हणून आपण त्या दिवशी येऊ शकला नाही. परंतु आज आपण या ठिकाणी आलात, आपले खरोखर मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करते. फक्त आपल्याला एवढंच सांगते की आता बोरसे नगर आणि चंद्रोदय नगर या ठिकाणचे रस्ते हे घेण्यात आलेले आहेत आणि आपण मागणी केली की दोन रस्ते छोटे छोटे त्या ठिकाणी सोडले गेलेले आहेत. तर मी या ठिकाणी जे आपले कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना सांगू इच्छिते की याच कामामध्ये ते देखील काम आपण करून घ्या आणि पावसाळ्यामध्ये त्या लोकांना निश्चितपणे त्या ठिकाणी रिलीफ मिळेल, समाधान मिळेल. तर मागचं जे काम होतं ते तुम्ही आठ दिवसामध्ये पूर्ण केलं, तर हे काम देखील आपण लगेचच सुरू करून लवकरात लवकर पूर्ण करावं, कारण दोन तीन दिवसापासून पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण ही कामं मार्गी लावावीत असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते. आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करते, कुठलंही काम असेल, मी आहे, कुणाल बाबा आहेत, रणजित राजे आहेत, आम्ही सर्व व्यासपीठावरती जेवढेही आहोत, तर आम्हाला आपण फोन करून सांगितलं तरी चालेल, म्हणजे अगदीच भेटलंच पाहिजे असं काही नाही. आता.